बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना आज रोजी जो हप्ता आहे तुमचा 12वा हप्ता, त्या संदर्भात मोठी अपडेट आहे. आदिती तटकरे मॅडम यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तुम्हाला आज रोजी पैसे जमा होणार आहेत, संपूर्ण माहिती जी आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका ताईंनो, अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय नवीन आणि जबरदस्त माहिती आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर एकच रिक्वेस्ट आहे, चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींना पडलेला आहे, विचारत आहेत. त्यावर महिन्याचा अथवा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तुमचा, मे महिन्याचा अथवा एप्रिल महिन्याचा हप्ता देखील मिळण्यामध्ये लाडक्या बहिणींमध्ये मोठ्या प्रमाणावर उशीर झालेला होता बघा. त्यामुळे आता जून महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्हाला वेळेवर का नाही योजनेचा हप्ता मिळणार या संभ्रम निर्माण झालेला आहे महिलांमध्ये. परंतु आता जून महिन्याचा हप्त्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि त्यानुसार जून महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार हे लाडक्या बहिणींना सांगितले जाणार आहे बघा. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघू शकता, सुरुवातीच्या काळात ज्यावेळी योजना सुरू झाली तेव्हा आपण पाहत होतो की महिन्याच्या दुसऱ्या अथवा तिसऱ्या आठवड्यांमध्येच बहिणींच्या बँक खात्यावरती योजनेअंतर्गत पैसे जमा होत आहे. परंतु विधानसभा निवडणूक नंतर मात्र हे पैसे जमा होण्यास दिरंगाई होत असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना जी आहे त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, थोडा बी स्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ठीक आहे, या योजनेच्या जून महिन्याचा जो हप्ता आहे, हप्त्याच्या तारखेबाबत बोलायचे झाल्यास त्यामध्ये एक महिला व बालविकास विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे की हा हप्ता महिना अखेरीस लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येईल बघा. म्हणजे महिन्याच्या शेवटच्या तारखेला तुम्हाला बघा 28, 27, 29, 30 या 4 तारखांपैकी केव्हा बी तुमच्या हप्त्यामध्ये पैसा जमा होऊ शकतो अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर पुढे बघा की लाडक्या बहिणींना आणि यावेळी मात्र बहिणींना हप्ता मिळवण्यासाठी पुढच्या महिन्याची वाट पाहावी लागणार नाही, कारण मागच्या महिन्यांमध्ये योजनेअंतर्गत विविध बहिणींची तक्रार दाखल झाली होती आणि त्यामुळे त्यांच्या खात्याचे पडताळणी देखील करणे गरजेचे असल्याने त्यांना त्याच दरम्यान योजनेचा हप्ता देखील जमा करायचे असल्याने त्यांना मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा, काही काहींना कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये बघू शकता तुम्ही की आज रोजी पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे 1500 रुपये.
लवकरच तुम्हाला जूनचा जो हप्ता आहे तो पण मिळणार आहे. तर महिलांकडून जे आहे ती चर्चा केली जात आहे की लवकरात लवकर जो हप्ता आहे तो जमा करावा, जून महिन्याचा जो हप्ता आहे तुमचा तो लवकरात लवकर जमा करावा, अशी मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट असते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर 2100 रुपये पण कधी मिळणार या संदर्भात पण मोठी अपडेट समोर आलेली आहे, परंतु अजूनपर्यंत त्या संदर्भात जो निर्णय तो झालेला नाही, परंतु त्यांना आम्ही देणार आहोत असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. बघा पुढे बघा, जो तुमचा 12वा हप्ता आहे तो जमा होण्यासंदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट लाडक्या बहिणींसाठी घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना जे 2100 रुपये आहेत, 1500 रुपये आहेत जमा होणार आहेत. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर बघा, स्वतः बालविकास विभागाचे जे मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी स्वतःहून सांगितलं आहे की आम्ही पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. लाडक्या बहिणींचे 1500 रुपये आम्ही जमा करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे येत्या 2 ते 3 तासामध्ये किंवा अर्ध्या 1 तासामध्ये तुम्हाला हे पैसे जमा होणार असं त्यांनी सांगितलेले आहे. बघा, परंतु सर्वांनाच येणार का हे पैसे हे पण तुम्ही लक्षात घ्यायला हवे, कारण बघू शकता तुम्ही जे सरकारी कर्मचारी होते त्यांनीसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि जे इन्कम टॅक्स भरणारे होते त्यांनी बी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. म्हणजे ज्यांचं 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न आहे अशांनी पण या योजनेचा लाभ घेतलेला आहे. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे, चांगल्या प्रकारे संपत्ती आहे, त्यांनीसुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला होता. परंतु आता ती छाननी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्यांना वगळण्यात येणार आहे आणि जे खरोखर पात्र आहेत त्यांनाच पुढील 2100 रुपये भविष्यामध्ये मिळतील, लक्षात ठेवा. तर ही सर्वात मोठी गुड अपडेट आहे, सर्वात मोठी न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे, ठीक आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे.
सर्वात मोठी जी आहे बिग अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही खूप मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही विचारायचे असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर बघा, अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आजची अपडेट आहे, लेटेस्ट ताजी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, एवढीच तुमच्यासाठी विनंती आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.